चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण सप्तशृंगी देवीची कथा ऐकणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. नांदूर गावातली एक महिला सप्तशृंगी देवीची खूप मोठी भक्त होती. मनापासून ती सप्तशृंगी देवीची नित्यनियमाने भक्ती करत असे, आराधना करत असे. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत कुठलंही काम करताना ती सतत देवीचे नामस्मरण करत असे. त्या महिलेच्या लग्नाला चार पाच वर्ष होऊन उलटून गेले होती. चार पाच वर्ष होऊनही घरामध्ये अजून पाळणा हलला नव्हता. तर त्यामुळे ती जरा संसारामध्ये दुःखी होती, कष्टी होती. तिला सतत तिच्या मनात दुःख होतं, पण सप्तशृंगी मातेवर तिचा पूर्ण विश्वास होता. म्हणूनच ती रोज न चुकता मातेच्या दर्शनाला जात असे. एकदा ती अशीच मातेच्या दर्शनाला गेली आणि तिच्या पायावर नतमस्तक झाली आणि ती मातेला म्हणाली, हे माते, तू सर्वांच्या नवसाला पावतेस, सर्वांच्या इच्छा मनोकामना तू पूर्ण पूर्ण करतेस, मग माझ्या हाकेला तू कधी उभी राहणार? मला बाळ नाही, त्यामुळे मी संसारात दुःखी आहे. माझं दुःख तुला कधी समजणार, तुला कधी उमगणार? तुला नवस करते की जेव्हा मला बाळ होईल त्यावेळेला मी बैलगाडी घेऊन गडावर येईल, बाळाला तुझ्या दर्शनाला घेऊन येईल, माझ्या बाळाला तुझ्या पायाशी ठेवेल आणि अशीच कड्यावरून बैलगाडी घेऊन मी निघून जाईल. त्यावेळी गडावर जाण्यासाठी कुठलाही रस्ता नव्हता. भाविक श्रद्धेने पायवाटेने मातेच्या दर्शनाला जात असत. अतिशय उंच आणि शीत कड्यावरून बैलगाडीवरून खाली उतरणे अशक्यच, खूप कठीण, खूप अवघड होतं. पण ते तेवढंच अशक्य होतं, तेवढंच कठीण होतं. पण तिने मोठ्या विश्वासाने बाळासाठी देवीजवळ हा नवस केला होता आणि ती तिच्या घरी निघून गेली. मग काय झालं, एका वर्षानंतर तिच्या घरी एका सुंदर तेजस्वी गोंडस बाळाने जन्म घेतला. पुढे कथा ऐकण्याआधी कमेंट बॉक्समध्ये जय सप्तशृंगी माता लिहायला विसरू नका. तुमच्या सर्व कठीणातील कठीण इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि सप्तशृंगी मातेचा आशीर्वाद सदैव तुमच्यावरती राहील. तर मग काय झालं, तेव्हा तिला के मा मातेला केलेल्या नवसाची आठवण झाली. त्याप्रमाणे नवस पूर्ण करण्यासाठी तिने तिच्या पतीला बैलगाडी तयार करण्यासाठी सांगितले. नवे उमादा बाळा बाळाचे दोन खिला खिलाडी खिलारी बैलगाडीला जुंपण्यास आले. ती तिच्या नवरा तिचा नवरा तिचे पंधरा वीस दिवसाचे बाळ आणि घरातील एक गडी घेऊन मातेच्या दर्शनासाठी बैलगाडीने गडावर निघाली.
खिलारी बैल जोडलेली बैलगाडी गडावर पोहोचली. सर्वांनी मातेचे दर्शन घेतले. महिलेने बोलल्याप्रमाणे बाळाला मातेच्या चरणावर ठेवले. त्यानंतर परतीच्या प्रवासाला निघताना ती पतीला पतीला म्हणाली, मी मातेला नवस बोलली होती की बाळासकट मी या गडावरून बैलगाडीने खाली उतरेल. तिचे हे बोलणे ऐकून पती घाबरला, संतापला आणि तो पत्नीला म्हणाला, ए बाई, तुझं डोकं तर ठिकाणावर आहे ना? या असल्या गोष्टींवर माझा अजिबात विश्वास नाही. मी माझा जीव धोक्यात घालणार नाही. तुला जे करायचं आहे ते तू कर. मी या गाडीत अजिबात बसणार नाही. पतीच्या बोलण्याने ती महिला अजिबात डगमगली नाही. तिचा मातेवर अफाट विश्वास होता, दृढ श्रद्धा होती. तिची मातेवर अफाट अशी श्रद्धा होती. तिला माहीत होतं की जन्माला घालणारी ही तीच आहे आणि जीव घेणारी ही तीच आहे, मग कसली भीती? त्यामुळे ती न डगमगता बाळाला घेऊन गाडीत बसली. सोबत असणाऱ्या गड्याला ती म्हणाली, तू घाबरू नकोस, देवी माता आपल्या सोबत आहे, तिच्यावर विश्वास ठेव. त्या गड्यानेही महिलेच्या विश्वासावर विश्वास ठेवला. त्यालाही देवीवर श्रद्धा होती, तोही देवीचा भक्त होता. महिलेने डोळे बंद केले आणि मनात सप्तशृंगी मातेचा धावा करायला सुरुवात केली. ती सप्तशृंगी मातेचेच नामस्मरण करत होती. सोबत असणाऱ्या गड्याला तिने सांगितले, घे देवीचे नाव आणि दे गाडी झोपून. आणि काय आश्चर्य, जेव्हा गडावरून ती खाली आली तेव्हा सर्वजण सुखरूप होते. गाडीला आणि बैलालाही काहीही झालेले नव्हते. झालेला हा चमत्कार पाहून शीतकड्याला सतीचा कडा असं नाव देण्यात आले. आजही तिथे पुरावा म्हणून गाडीच्या चाकाचे व्रण दिसतात. खरंच सप्तशृंगी मातेचा महिमा अगाध आहे, अपार आहे. देवावर पूर्ण श्रद्धा असेल तर कुठल्या ना कुठल्या स्वरूपात, कुठल्या ना कुठल्या रूपात देव तुमच्या हाकेला धावून येतो. मुळात आपलं आपली श्रद्धा, आपली भक्ती, आपला विश्वास असायला हवा. भक्तीमधील शक्ती दाखवणाऱ्या या कथेला मनापासून लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. झालेली सेवा आई सप्तशृंगी मातेच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.